आधुनिक विज्ञानाच्या या जगात जगताना चांगलं आरोग्य हे शारीरिक आणि मानसिक आरोग्याचं संतुलन राखूनच आपल्याला मिळू शकतं. म्हणूनच सुप्रसिद्ध शिवशाहीर डॉक्टर विजय तनपुरे आपल्यासाठी घेऊन आले आहेत खास कार्यक्रम आयुष्याचे संतुलन,
जरी उभं राहायला त्रास होत असला तरी समाज मनाला उभं करण्याचं काम करणारे विजय तनपुरे महाराज यांचं हे काम त्यांना मुजरा करावा, त्यांना सलाम करावं, त्यांना प्रणिपात करावा, प्रणाम करावा असं आहे. आणि म्हणून मी त्यांचा फॅन आहे.
ज्यामध्ये आपण शिकू शकता मानसिक आणि शारीरिक आरोग्य सक्षम कसे करावे, शारीरिक संतुलन, मानसिक संतुलन, बौद्धिक संतुलन, सामाजिक संतुलन, आध्यात्मिक संतुलन, भावनिक संतुलन, आर्थिक संतुलन. प्रत्येकाच्या आयुष्यातील या सर्वात महत्त्वाच्या सात स्तंभांमध्ये संतुलन आणणे आपण शिकू शकता आयुष्याचे संतुलन या कार्यक्रमामधून. डॉक्टर विजय तनपुरे यांनी स्वतःच्या आयुष्यात साध्य केलेली आहे स्वयंशिस्तीची कला आणि हाच त्यांचा प्रवास आपणा सर्वांना त्यांच्यासोबत शिकण्याची ही आहे संधी.
मित्रांनो, पहिल्यांदा मी बावीस महिने हे करतोय. त्याच्यानंतर एकशे ऐंशी दिवस मी स्वतःवर सराव केला, एकही दिवस न बुडवता. त्याच्यासाठी कार्यक्रम बंद केले, गावाला जाणं टाळलं आणि आता मी तुम्हाला शिकवण्यासाठी एकदम तयार झालोय. जय शिवतंत्र.
कुटुंब, संस्था, बँक, शाळा, कॉलेज अशा ठिकाणी खास कार्यक्रमाच्या वेळी डॉक्टर विजय तनपुरे यांचा आयुष्याचे संतुलन हा कार्यक्रम आयोजित करून तुम्ही स्वतःसोबतच तुमच्या कुटुंबाचे, सहकाऱ्यांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सदृढ बनवू शकता. आणि विशेष म्हणजे शिवशाहीर डॉक्टर विजय तनपुरे या कार्यक्रमासाठी कोणतेही मानधन घेत नाहीत, कारण त्यांनी फिट इंडिया हे मिशन हाती घेतले आहे. चला एक आदर्श आणि संतुलित आयुष्य जगायला शिकूया. तुमच्याकडे कार्यक्रम बुक करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी संपर्क आपल्यासमोर.